तर आज रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांसाठी आणखी एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे आज मुंबई उपनगरीय रेल्वेच्या मध्य आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉकची घोषणा करण्यात आली आहे. रविवारी मध्य रेल्वेवर सीएसएमटी ते विद्याविहार अप आणि डाऊन स्लो मार्गावर सकाळी 10:55 ते दुपारी 3:55 पर्यंत ब्लॉक असणार आहे. तर हार्बरवर सीएसएमटी ते चुनाभट्टी वांद्रे मार्गावर मेगाब्लॉक असणार आहे. रविवार असल्यामुळे आज धावणाऱ्या लोकलची संख्या कमी प्रमाणात असते आणि त्यामुळे हा मेगाब्लॉक घेण्यात आलाय. तर नॅशनल हेराल्ड केस प्रकरणी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि राहुल गांधींना ईडीनं चौकशीसाठी नोटीस बजावली आहे. दरम्यान भाजप सरकार विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर करत असल्याचा आरोप काँग्रेसकडनं करण्यात येतोय. भाजप सरकारच्या या भूमिकेचा विरोध करण्यासाठी 13 जूनला मुंबई आणि नागपूर येथील ईडीच्या कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. तर या आंदोलनात काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्रीही सहभागी होणार आहेत.